शरद पवारांनी नुकतीच इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली. यावेळी ते म्हणाले की संसदेमध्ये सत्ताधारी पक्षासोबत बसायचं की विरोधी पक्षासोबत बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यावा. एकत्र येण्यासंदर्भात सुप्रिया आणि अजित पवार यांनी बसून ठरवावं. शरद पवार यांच्या विधानानंतर अनेकांना गुदगुल्या झाल्या.
तर मी मागे सांगितलं होतं, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की सगळीच कुटुंब जी आहेत ती दुरावलेली आहेत एकमेकापासून. ही सगळी कुटुंब जर एकत्रित आली तर आम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. आणि आज जे वक्तव्य आपण म्हणता की पवारसाहेबांनी केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये थोडा एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शक्ती निश्चितपणे वाढणार आहे. आणि त्यामुळे ह्या लवकरच हे सगळं मनोमिलन सगळ्यांचं एकत्रित लवकरात लवकर व्हावं अशीच मी इच्छा प्रदर्शित करेन.
हा त्यांचा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्ही काम करत असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली, ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते म्हणून काम करतोय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं, एकत्रितपणाने काम करणं पुढच्या काळात हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, त्याबाबत मी काही फार अधिक टिप्पणी त्यावर करू इच्छित नाही.
नाही, पण शरद पवार असं देखील म्हटलेत की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायचं की नाही हा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा आहे.
नाही, मी म्हटल्याप्रमाणे हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे कार्यकर्त्यांना त्या संदर्भामध्ये काही भाष्य किंवा त्या ज्या ज्या उच्च स्तराच्या निर्णयामध्ये आम्ही भागच नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत, त्यामुळे ज्या ज्या पद्धतीनं वरिष्ठ निर्णय घेतील त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
पण तसं पण तसं झालं तर परत एकदा एकत्र काम करायला आवडेल का?
मी आपल्याला म्हटलं की त्या संदर्भामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुलभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून काम करतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणाने येणं, पुढच्या कालावधीमध्ये काम करणं हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्हाला मला तरी स्वतःला त्याच्यावर काही मत व्यक्त करणं हे माझ्या स्तरावर मी उचित समजत नाही.
आदरणीय पवार साहेबांनी ऑफ the record दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या संदर्भानं काही वक्तव्य केल्याचं समजलं. खरं तर ही स्वागतार्ह बाब आहे कार्यकर्त्यांच्या करिता, परंतु यामध्ये पवार साहेब म्हटले तसं अजितदादा आणि सुप्रियाताई या आत्ताच्या जनरेशनमधल्या महत्वाच्या नेत्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन निर्णय घ्यायला पाहिजे आहे असं त्यांनी मत व्यक्त केलं. कार्यकर्त्यांची तशीच भावना आहे, परंतु याच्यामध्ये काही लोकांना आपले इगो थोडेसे बाजूला ठेवावे लागतील आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत माहिती नसतात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ह्या नॅचरल भावना असतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित याव्यात. त्या एकत्र येण्याला खरं तर काहीच अडचण नाही, परंतु ज्या काही अडचणी आहेत त्या काही नेत्यांनी स्वतःच निर्माण करून ठेवलेल्या आहेत. त्या जर थोड्या बाजूला ठेवल्या तर ही बाब शक्य आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने ती चांगलीच आहे, स्वागतार्ह आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.